श्री गणेशाय नमः. shree swami samarth.
चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. तेव्हा अशाच अध्यात्माच्या गोष्टी ऐकण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.
shree swami samarth. सद्गुरू श्री स्वामी समर्थ या youtube चॅनलवर सर्व भक्त मंडळींचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण व्यंकटेश स्तोत्राविषयी थोडी माहिती घेणार आहोत. व्यंकटेश स्तोत्र हे अतिशय प्रभावी स्तोत्र मानलं गेलं आहे. ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करण्यासाठी तसेच इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी हे अत्यंत प्रभावी स्तोत्र मानले जाते. ह्या स्तोत्राचे एकवीस वेळा पठण कसे करावे हे आपण आता बघूयात. हे स्तोत्र कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी, कोणत्याही पक्षात एकवीस दिवसाचे पठण आपण करू शकतो. रोज अर्धरात्री बारा वाजता शुचिर्भूत होऊन हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करावी. आपल्या गतीने ते म्हणावे, काही हरकत नाही, पण सुरू मात्र ठीक बारा वाजता रात्री करावी. ह्या एकवीस दिवसात ह्या सर्व गोष्टी जितक्या होऊ शकतील तितक्या टाळाव्यात. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, असत्य विचार, असत्य वर्तन, असत्य वचन, कोणावर अन्याय, मांसाहार, मद्यपान ह्या सगळ्या गोष्टींचा शक्यतो ह्या दिवसांमध्ये त्याग करावा. रोज रात्री हे स्तोत्र म्हणताना पूर्वेकडे तोंड करून निळ्या आसनावर मांडी घालून बसावे. इकडे तिकडे न पाहता, कोणाकडेही काहीही लक्ष न देता लक्ष न देता एकाग्रतेने हे स्तोत्र वाचावे अथवा म्हणावे. एकवीस दिवस पूर्ण झाल्यावर जी काही इच्छित मनोकामना असेल ती पूर्ण होते किंवा अडचणी दूर होण्याचे संकेत मिळतात, असा अनेकांनी अनुभव घेतलेला आहे. एकवीस दिवसाची ही उपासना पार पडताना कितीही विघ्ने आली तरी त्यावर मात करण्याची तयारी ठेवली पाहिजे. मोजून तीन मिनिटांचे हे स्तोत्र आहे, तेव्हा अवश्य तेव-, जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ काढा आणि ग्रहपीडा निवारण, संकट निवारण करण्यासाठी हे प्रभावी स्तोत्र जरूर म्हणा. shree swami samarth.